पप्पू देशमुख यांचे खड्ड्यात बसून सत्याग्रह आंदोलन. 30 जानेवारीला राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथीनिमित्त माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी मनपा प्रशासनाविरोधात अनोखं सत्याग्रह आंदोलन पुकारले. सध्या शहरात सुरू असलेल्या अमृत पाणी पुरवठा योजनेच्या कामामुळे शहरातील अंतर्गत रस्ते मनपाने खोदून काढले आहे. आधीच प्रदूषणाच्या विळख्यात चंद्रपुरातील नागरिक मोकळा श्वास घेण्याचा प्रयत्न करीत असतात, मात्र त्यामध्ये अमृतच्या कामाने सर्वत्र धूळ पसरली आहे. मनपाच्या या कामाविरोधात माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सत्याग्रह आंदोलन करीत मनपाद्वारे खोदलेल्या खड्ड्यात महात्मा गांधी यांची प्रतिमा घेत आंदोलन सुरू केले. देशमुख यावेळी म्हणाले की, 16 वर्षांपूर्वी प्रशासनाने 100 कोटी रुपये खर्च करीत भूमिगत गटार योजनेचे काम सुरू केले होते. कंत्राटदाराला पैसे मिळाले, मात्र योजना पूर्णतः फसली. आज 16 वर्षांनी पुन्हा 500 कोटींच्या भूमिगत गटार योजनेचे काम सुरू होणार आहे. सोबतच अमृत योजनेचे 234 कोटी रुपयांचे काम सुरू झाले असून या कामामुळे नागरिकांना धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. मनपाने आपल्या मर्जीतील कंत्राटदाराला काम दिले असा आरोप करीत मनपाच्या भोंगळ कारभाराची चौकशी करावी असे लिखित आश्वासन प्रशासनाने आम्हाला 48 तासाच्या आत द्यावे, अन्यथा आम्ही आक्रमक आंदोलन करू असा इशारा देशमुख यांनी यावेळी दिला.
वर्षापूर्वी 100 कोटी रुपये खर्च करून संपूर्ण चंद्रपूर शहरात भूमिगत गटार योजनासाठी पाईप टाकण्यात आले होते. 5-6 वर्ष त्याचं काम चालल्यानं नागरिकांना मोठा त्रास झाला. अजूनपर्यंत ती पाईपलाईन सुरू झाली नाही. मात्र आता नवीन 506 कोटीच्या भूमिगत गटार योजनेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. पहिली गटार योजना खड्ड्यात गेली का, ती फसली का, हा आमचा प्रश्न आहे. दुसऱ्या योजनेला मंजुरी देताना 450 कोटी रुपयाच्या योजनेला 50 कोटी जास्त दराने मर्जीतल्या कंत्राटदाराला काम देण्यात आलं आहे. तशाच पद्धतीनं 234 24 कोटी रुपयांची पहिली अमृत पाणी पुरवठा योजना, त्याचं पाणी अजून आलं नाही आणि दुसऱ्या 270 कोटीच्या अमृत पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालं आहे. महानगरपालिकेच्या भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचारामुळे चंद्रपूरच्या नागरिकांना धुळीचा, खड्ड्याचा, आरोग्याचा मोठा त्रास होत आहे. याची दखल घेऊन या भोंगळ कारभाराची, भ्रष्टाचाराची जिल्हा प्रशासनाने चौकशी करण्याचं आणि त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचं 48 तासामध्ये आम्हाला पत्र द्यावं लेखी, अशी आमची मागणी आहे. आणि जर जिल्हा प्रशासनाने, शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही 48 तासानंतर तीव्र जन आंदोलन छेडू, हा आमचा इशारा आहे. आज आम्ही दुपारी 3 वाजेपर्यंत हे आंदोलन करणार आहोत. सकाळी 10 वाजता या आंदोलनाला सुरुवात झाली.